तीस एप्रिल दोन हजार पंचवीस अक्षय कुमारच्या one of the hit फ्रेंचायझीपैकी एक असलेल्या हाऊसफुलच्या पाचव्या भागाचा ट्रेलर आला. ट्रेलर पाहून सगळ्या बॉलिवूडमध्ये धमाका झाला. हाऊसफुलचे या अगोदरचे सगळे पार्ट प्रेक्षकांना खूप आवडले होते. या ट्रेलरचा देखील खूप छान प्रतिसाद येत होता. पण अचानक हा ट्रेलर युट्यूबवरून काढण्यात आला. Nadiyawala and grandson या सारख्या मोठ्या आणि प्रतिष्ठित प्रोडक्शन हाऊस सोबत असे पहिल्यांदाच घडले. एवढा मोठा बिग बजेट चित्रपट आणि त्याचा ट्रेलर युट्यूब हटवतो, नेमकं काय झालं, काय आहे प्रकरण, आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी जीवन आणि तुम्ही पाहताय Modern Media. तर झाले असे, तीस एप्रिलला नाडियावाला अँड ग्रँडसन यांच्या प्रोडक्शन हाऊसच्या युट्यूब प्लॅटफॉर्मवर ट्रेलर आला. ट्रेलरमध्ये अर्धे बॉलिवूड होते. अक्षय कुमार, अभिषेक बच्चन, ritesh deshmukh, जॅकलिन फर्नांडिस, सोनम बाजवा, नरगिस फकरी, संजय दत्त, जॅकी श्रॉफ, नाना पाटेकर, चित्रगंधा सिंग, फरदीन खान, चंकी पांडे, जॉनी लिव्हर आणि श्रेयस तळपडे, डिनो मोरिया, रणजित सौंदर्य शर्मा, निकेतन धीर आणि आकाशदीप हाय एवढे दिग्गज कलाकार, एवढी हाय बजेट फिल्म आणि ट्रेलर गायब. तर झाले असे की कायम ट्रेंडिंग मध्ये असणारा yo yo Honey Singh या फिल्मला एक सॉन्ग दिले होते, ते म्हणजे लाल परी, आणि हेच सॉन्ग ट्रेलर मध्ये पण होते. पण झाले असे, या गाण्यावर मॉक फ्युजन कंपनीने स्ट्राईक मारला, त्यांनी कॉपीराईट क्लेम केला आणि युट्यूबने त्यांचा व्हिडिओ म्हणजेच हाऊसफुल फाईव्हचा ट्रेलर डिलीट करून टाकला. यानंतर हनी सिंगने मेकर्सला लेखी कॉपीराईट दिले. त्यांनी सांगितलं की गाण्याचे सगळे राईट माझ्याकडे आहे आणि ते मी साजिद नाडियावाल्याला देऊन टाकलेले आहेत. त्यानंतर साजिदने याच आधारावर म्हणजेच हनी सिंगच्या जीवावर पन्नास कोटींची नुकसान भरपाई मागितली आहे. त्याने युट्यूब आणि मॉक फ्युजन स्टुडिओ कडून दोघांकडून प्रत्येकी पंचवीस पंचवीस करोडची नुकसान भरपाई मागितली आहे. साजिदचे असे म्हणणे आहे की हनी सिंगने दिलेल्या पुराव्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करणार. आम्ही सगळ्यात मोठी व प्रतिष्ठित कंपनी आहे, आमची सोळा लाख सबस्क्रायबर आहे. तर तुम्हाला काही प्रॉब्लेम होता तर तुम्ही आधी कल्पना द्यायला हवी होती. तुम्ही असं न विचारता एवढ्या मोठ्या हाय बजेट फिल्मच्या ट्रेलरला युट्यूब वरून कसे काढू शकता? आणि लालपरी गाण्यावर हा पहिलाच क्लेम नाही, तर याआधी झी म्युझिक कंपनीने देखील या गाण्याच्या धूनवर आपले अधिकार असल्याचे सांगितले होते. मेकरच्या माहितीनुसार आतापर्यंत तीन लोकांनी त्या गाण्यावर आपला अधिकार सांगितला आहे. त्यांना तीन वेगवेगळ्या जागेवरून या गाण्यांचे राईट्स विकत घ्यावे लागले. आधी दिनेश प्रोडक्शन, मग झी म्युझिक आणि आता मॉक फ्युजन स्टुडिओ कडून. यात त्यांना करोडो रुपयांचे नुकसान झाले. पण हनी सिंगने दिलेल्या पुराव्यानंतर आता साजिदने मॉक फ्युजन स्टुडिओच्या विरोधात आणि त्याचबरोबर युट्यूब विरोधात देखील मोर्चा सुरू केला. ही हाऊसफुल फ्रँचायझी मधली सगळ्यात महाग फिल्म आहे. सूत्रांच्या माहितीनुसार हिचे बजेट तीनशे पंच्याहत्तर करोड एवढे आहे. या फिल्मला करण मनसुखीने डायरेक्ट केलं आहे. तुम्ही ही फिल्म बघायला जाणार का? कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या Modern Media ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.